दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
गोविंदनगर येथे काही दिवसांपूर्वी एका शिक्षिकेचा अनधिकृत स्टॉलवर फॉर्च्युनर गाडी अंगावर आल्याने दुर्दैवी मृत्यू झाला होता. या घटनेनंतर महापालिकेने तात्काळ पावले उचलत सर्व अनधिकृत स्टॉल हटवून त्या भागाला न फेरीवाला क्षेत्र म्हणून घोषित केले होते. तिथे तशी पाटी लावण्यात आली होती. मात्र ही घटना ताजी असतानाच पुन्हा एकदा गोविंदनगर रस्त्यावर विक्रेत्यांचे बस्तान तयार झाले. अतिक्रमण पुन्हा नव्याने सुरू झाल्यामुळे स्थानिक नागरिकांमध्ये चिंता निर्माण झाली आहे. महापालिकेच्या या कार्यवाहीनंतरही अशा घटना घडत असतील तर या समस्येवर कायमस्वरूपी तोडगा काढण्याची आवश्यकता आहे. प्रवीण सुरुडे, दक्ष न्यूज, nashik.